हां, नमस्कार मित्र हो. तर आता ही एक नवीन करमणूक मी आपल्याला दाखवून देतो, ज्यामध्ये तुमचाही छान वेळ जाईल आणि तुम्हालाही ते बनवता येईल आणि आपलं आपलंच ऐकायला छान वाटतं आणि हसू येतं. तर ती करमणूक अशी की काय करायचं, कुठलेही दोन गाणे घ्यायचे, गाणे कोणतेही दोन वेगळे गाणे घ्यायचे, एका गाण्याची चाल दुसऱ्या गाण्याला लावायची आणि दुसऱ्या गाण्याची चाल पहिल्या गाण्याला लावायची. आलं का लक्षात? पहिलं गाणं दुसऱ्या गाण्याच्या चालीवर म्हणायचं, दुसरं गाणं पहिल्या गाण्याच्या चालीवर म्हणायचं आणि मग ऐकून आपलं आपणच ऐकायचं, पाहायचं कसं हसू येतं पहा आपल्याला. कुठले दोन गाणे घ्या, समजा कोणतं गाणं हे घ्या, दाटून कंठ येतो ओठात येई गाणे, हे एक गाणं. आणि दुसरं गाणं घ्या, लाजून हसणे आणि हसून ते पाहणे. बरं का, आता गंमत पहा. हे पहा, लाजून हसणे आणि हसून ते पाहणे हे गाणं आपल्याला म्हणायचं आहे, दोनच ओळी. ह्या दाटून कंठ येतो या गाण्याच्या चालीवर, दाटून कंठ येतो ह्या चालीवर हे गाणं म्हणायचं. हां, पहा, लाजून हसणे अन हसून ते पाहणे, लाजून हसणे अन हसून ते पाहणे, मी ओळखून आहे, मी ओळखून आहे, सारे तुझे बहाणे, लाजून हसणे. पहा, जमलं का? हे गाणं ह्या गाण्याच्या चालीवर म्हटलं. ओके, आता पहा, आता आत्ताचं दाटून कंठ येतो हे गाणं लाजून हसणे ह्या गाण्याच्या चालीवर म्हणायचं. लाजून हसणे अन आहे ना, ह्याच्या चालीवर हे गाणं म्हणायचं आत्ताचं. दाटून कंठ येतो ओठात येई गाणे, दाटून कंठ येतो ओठात येई गाणे, जा आपुल्या घरी तू जा लाडके सुखाने, जा आपुल्या घरी तू जा लाडके सुखाने. पाहिलं, हे गाणं त्याच्या चालीवर, ते गाणं ह्याच्या चालीवर. आणि हे सादर कोण करायला? <laughs> Okay, bye.